राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथं राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू आहे दारूच्या व्यसनामुळे परिसरातील अनेक तरुण कमी वयात मरण पावले तसेच या दारुड्यांचा समाजाबरोबरच त्यांच्या घरच्यांना देखील त्रास होत असतो विशेषत कुटुंबातील सदस्य दारू पित असल्यावर महिलांना हा त्रास सहन करावा लागतो म्हणूनच अवैध दारू विक्री बंद व्हावी यासाठी महिलांनीच आता कंबर कसली असून दारूमुळे कुणी मयत झाले तर त्याचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात करणार असा इशारा परिसरातील महिलांनी दिला आहे राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरातील नागरिकांनी दिनांक तीस जून रोजी पोलिस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिले प्रसादनगर परिसरातील राजरोजपणे दारू विक्री व्यवसाय चालू आहे दारू विक्रेत्यांना परिसरातील नागरिकांनी भेटून व्यवसाय बंद करा आमचे प्रच प्रपंच उद्ध्वस्त होत आहे असं समजावून सांगितले परंतु ते कोणाचंही ऐकत नाहीत आम्ही पोलिसांना हप्ते देतो तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या आमचे काही वाकडे होत नाही असं मस्तवाल उत्तर दारू विक्रेत्यांकडून दिलं जातं परिसरातील जिल्हा परिषद शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हनुमान मंदिर परिसरात हा व्यवसाय चालतो काही तरुण दारू पिऊन शिवीगाळ व धिंगाणा करतात त्याचा शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो तसेच जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना पैसे मागतात शिवीगाळ करून मारण्याची धमकी देतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलींची छेडछाड देखील केली जाते त्यामुळे या परिसरातील अवैध दारू व्यवसाय ताबडतोब बंद करण्यात यावेत असं निवेदनात म्हटलं आहे निवेदन देता वेळी शरद साळवे लैला शेख परवीन शेख रेखा जाधव सुनीता पवार रुथ कांबळे मंगलथोरात सविता बनसोडे रोशन शेख स्वार्थाबाई जाधव जैतून भाभी माया साठेव लता जगता पलका पठारे लता साळवे एलनबाई गायकवाड परिगाव सरोदे अंजू बोर्डे पल्लवी पवार रंगूबाई मोकळ लक्ष्मीबाई पंडित कविता साळवे आदी नागरिक उपस्थित होते शोशाई न्यूज प्रतिनिधी गोविंदा अडाव राहुरी माझं नाव कविता साळवे आम्ही ना लय दिवसाचा प्रयत्न करतो ते दारू बंदीचा ईद आलं ना आम्हाला निसते म्हणतात तुम्ही घरी जा आम्ही करीतो आम्हाला म्हणतात का तुम्ही तपास करा तुम्ही धरून द्या आम्ही कशी काय दारू धरून द्यायची तुमचं काम काय मग आम्ही जर दारू धरून द्यायच मग तुम्ही करता काय हा आम्हाला अशी ईद आल्यावर आम्हाला वाटी लावून द्या त्यात आम्हाला म्हणतात जा जा आम्ही आलोच सांध्या काळी आले का घडीभर आले का याच्या त्याच्या घरात घुसल्या काय निघून जाते आमचं जे रोजचं चालू आहे ते चालू आहे चा आमचे लहान लहान पोरं तिथं कुणी सोयरीक द्याय ना आमच्या मुलांना असं म्हणू राहिले का हे प्रसाद नगर लय दारुड झालेलं आहे आणि ते लोक दारूवाले ऐकत नाही आम्ही जर बोलायला गेलो तर ते डायरेक्ट म्हणतात का तुमच्या पोरांवर आम्ही काही बी आळ घेऊ आम्ही आमच्या अंगावरचे कपडे फाडू मग आम आता आम्ही काय आहे रोज आम्ही या राहनात काम करतो संध्याकाळी मरणाचे लोक दारू पी ते बायांना तारास देते कालवण भाकरी बाहेर रस्त्याला फेकून देते मग आता आम्ही कर का काय करायचं माग बी मागच्या वर्षी मेलेले आहेत आम्ही डायरेक्ट म्हणल इथं आणून पुरणार आम्ही हे सुद्धा बोललेलं आहे पण आमची कुणी दखल घेतलेली नाहीये आणि आता आमचं एवढंच म्हणणं इथून पुढे जर कुणी जरी मेल तर आम्ही डायरेक्ट इथं पोलीस स्टेशनला आणून इथं जाणार आहे आमचं एवढंच म्हणणं नाही मी शरद साळवे राऊरी फॅक्टरी प्रसाद नगर येथील दारूबंदी झाली पाहिजे आता आम्ही पी आय साहेबांना निवेदन दिले आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की तुमची लवकरात लवकर नगरची दारू आम्ही बंद करू बऱ्याच दिवसाचे आम्ही अनेक निवेदन दिले आहे पण कुठल्याही प्रकारे दारू बंद झालेलं नाही तात्पुरतं तेवढ्या पुरत तेवढी ते दारू बंद होती पुन्हा चालू होती आणि ज्यावेळेस आम्ही जर सांगायला गेलो तर ते लोक आम्हाला दादागिरीची भाषा वापरतात तर पोलीस प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दारू बंद करावी दारू पिणारे लोक प्रसादनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या अवतीभोवती फिरतात प्रसाद नगरची शाळा आहे हनुमान मंदिर आहे आणि खूप त्रास आहे आणि जे इतकी बिकट परिस्थिती झाली आहे की ज्यांचे म्हणजे जे मुलं आहेत ना अक्षरशः त्यांचे म्हणजे मरायला लागलेले आहेत हां अक्षरशः त्यांच्या किडण्या खराब झाले आहेत आणि आज या सर्व महिला ज्या आज निवेदन द्यायला आलेल्या आहेत आज आज त्यांचा हि कॅम्पो आहे या महिला काम सर्व कामाला चाललेले आहेत या कामाहून कामाला न जाता या महिला सगळ्या कॅम्पो घेऊन इथ आले का आज त्या स्वतः काम करतात आणि त्यांचे नवऱ्या दारू प्या तर आमची पोलिसांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आमची दक्षता घ्या आणि आमची दारू बंद करा हीच विनंती मी मंगल थोरात हे मी काम धंद्याला जात असते आमचा मालक वय खूप झालेला आहे काही घरातलं इकून दारू पेतात आणि ते दारूवाले काय काही ऐकत नाही ते आमच्या संग भांडायला येतात उलटी काय करायचं आम्ही दारू बंद झाली पाहिजे लंगडत लंगडत जा त्या या आठ दिवस झाले मी कवर त्यांच दुखणं काढू म्हातारे वयस्खोर माणस आहे आम्ही कवर का दुखणं काढायचं असं तिनदास न्यायचं जावं तीन तिनदास नीट करायचं काय करायचं आम्ही हे दारू आले काय बंद करते नाही ते दारू बंद झाली पाहिजे काम करतो आबा आमची खुरप्या सुद्धा संघ आहेत पिशव्या आहेत भाकरीच्या आमच्या आम्ही चाललेलो तसं तिकडे आलेल ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या